The Brahmaling multipurpose cooperative society limited या संस्थेचा इमारत उद्घाटन समारंभ व संस्थेचा 10वा वर्धापन दिन बुधवार दिनांक 27 मार्च 2019 रोजी सकाळी 10:30 वाजता संस्थेच्या कार्यालयात मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. स्थळ the Brahmaling multipurpose cooperative society limited, Ramghat road, Benkanhalli, तालुका जिल्हा बेळगाव.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र एकीकरण समितीची भूमिका काय आहे, याकडे शहरवासियांचे लक्ष लागले आहे. याबाबत चर्चा करण्यासाठी मंगळवारी जत्तीमठ येथे शहर समितीची बैठक झाली. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना किरण ठाकुर यांनी देशात निर्माण झालेला वाद निकालात काढण्याची जबाबदारी देशाच्या नेतृत्वाची असल्याचे मत व्यक्त केले.
की कारवार, सुपा, हळ्या, खानापूर, बेळगाव, चंदगड आणि निपाणी हा जिल्हा बनला. त्यावेळेला त्या सांगण्यात आलं की पहिल्यांदा स्वातंत्र्य मिळून दे, मग आपण विचार करू. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर विचार एवढाच झाला की पूर्वीचा बेळगाव जिल्हा तसाच राहील आणि तो जिल्हा म्हणजे कानडी जिल्हा असा होता, त्याच्यात फक्त चंदगडचा भाग होता पहिल्या निवडणुकीला आणि दुसऱ्या निवडणुकीला चंदगड तेवढं बाजूला केलं गेलं. त्यामुळे इथे दोन मतदारसंघ झाले, त्याच्यामध्ये बेळगाव म्हणजे तीन मतदारसंघ होते तालुका, बेळगाव, उसगाव आणि बागेवाडी घेतलेला आहे. म्हणून आपली एक पहिली मागणी आपण अशी करूया की हा प्रश्न कोर्ट सोडवत नाही आहे, म्हणून ताबडतोब हा पार्लमेंटनी, लोकसभेने केंद्रशासित केला पाहिजे सर्व सीमाभाग. तुम्हाला प्रश्न सोडवायचा असेल, थोडा उशीर लागला तरी आमची हरकत नाही, पण हा केंद्रशासित बेळगाव सर्व बेळगाव सकट जी 865 गावाची मागणी आहे, कर्नाटकाला जाणाऱ्या 224 गावाची मागणी आहे, हा सर्व सीमा भाग केंद्रशासित ठेवावा आणि नंतर ही निवडणूक झाल्यानंतर हा प्रश्न 6 महिन्याच्या आत सोडवावा असा आपण पहिल्यांदा या ठिकाणून एक ठराव घेऊ. आणि महाराष्ट्राने हा विशेषतः महाराष्ट्राचा प्रश्न आहे, हा सीमावासियांचा प्रश्न नाही, हा एक संपूर्ण महाराष्ट्रातल्या जडणघडणीत निर्माण झालेला प्रश्न आणि म्हणून हा प्रश्न सोडून घेण्याची जबाबदारी महाराष्ट्रातल्या सर्व पक्षांवर, सर्व पुढाऱ्यांवर आहे, देशातल्या सुद्धा आहे. कारण देशातली लोकशाही बळकट व्हायची असेल तर असे छोटे छोटे प्रश्न सुटले पाहिजेत, ते न्यायाधिष्ठित आहे, जे तत्वानुसार सुटले पाहिजेत आणि लोकशाहीच्या माध्यमातून सुटले पाहिजेत, असं नाथ पै प्रत्येकाला सांगायचं. नाथ पै ज्यावेळेला लोकसभेत बोलायचे त्याला लोक म्हणायचे, त्यांचे त्यांचे साथीदार चेष्टा करायचे, नाथ पै एकदम तुम्ही आंतरराष्ट्रीय प्रश्नावर बोलता आणि दुसऱ्याच मिनिटाला सीमा प्रश्नावर बोलता, हे काय? तर ते म्हणाले, प्रत्येक प्रश्नाकडे मी न्यायाच्या भूमिकेतनं बघतो, मी तत्वाच्या भूमिकेतनं बघतो आणि लोकशाहीच्या भूमिकेतनं बघतो आणि म्हणून हा प्रश्न सुटला पाहिजे असं माझं आग्रहाचं म्हणणं आहे. आणि असे प्रश्न सुटल्याने लोकशाही देशातली बळकट होणार. हे नाथ पैंचे विचार जर लक्षात घेतले तर हा प्रश्न सोडवणं ही देशाच्या नेतृत्वाची जबाबदारी आहे. देशाचं नेतृत्व चाल ढकल करतंय. आमच्या पंतप्रधानांना सांगणं आहे की तुम्ही जगातले प्रश्न सोडवायला तुम्हाला वेळ आहे आणि भारतातले प्रश्न सोडवत नाही काय? हा प्रश्न दीर्घकाळ लांबलेला आहे, हा लोकशाही मार्गाने चाललेला आहे आणि असा प्रश्न सोडवणं ही जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी कोणी टाळू नये, मग कुठल्याही पक्षाचं सरकार असू दे. आजपर्यंत आम्ही सर्व पक्षाच्या सरकारना बघितलेलं आहे, कोणीही या प्रश्नाबाबतीत जोर लावून सोडवला असं काही झालेलं नाही. आणि म्हणून आपली आग्रहाची मागणी राहील की हा प्रश्न सुटे तोपर्यंत हा कोर्टाने केंद्रशासित करावा, नाहीतर पार्लमेंटने केंद्रशासित करावा, ही मागणी घेऊन आपण पुढे जायचं आहे. आता उद्या आपण काय करायचं, तर आम्हाला असं वाटतंय की आपली किती आपण ताकद लावली तरी आपण जिंकू शकत नाही. आज हिंदू मुसलमान जर एकत्र आले या मतदारसंघातले तर आपण निवडणूक जिंकू शकतो, पण ते आता अलीकडच्या काळात शक्य दिसत नाही. पण हे फार कठीण आहे, त्यामुळे हे होणं कठीण. आणि त्यामुळे आपणही मतदारसंघात कोण उभे राहतात, कुठले पक्ष आता उभे राहतात, आता दोन नावं तरी जाहीर झालेत राष्ट्रीय पक्षात, आणि कोण उभं राहते याचा विचार करूया. तोपर्यंत आमचं असं म्हणणं आहे ही छोटीशी बैठक आहे, याच्या पुढे विस्तारपूर्वक बैठक घेऊन त्या ठिकाणी आपण जाहीर करू. पण मला असं वाटतं की मागे जसं आपण वापरलं की लोकांनी आपापल्या इच्छेनुसार मतदान करण्याच्या दृष्टीने पवित्रा घ्यावा. आम्हाला प्रश्न सोडून घेण्यात रस आहे, आम्हाला आमदारकीमध्ये रस नाही का खासदारकीमध्ये रस नाही. महाराष्ट्रात गेल्यावर आम्ही चांगली निवडणूक लढू, त्यावेळेला कोण कुठल्या पक्षात जायचं त्या पक्षात लढू, पण आम्हाला हा प्रश्न सुटायशी संबंधित आहे.
Sumangal Sarees, wholesale exclusive sari, fancy साड्या डीलर्स, घरगुती आणि दुकानदारांना नाविन्यपूर्ण व्हरायटीजमध्ये साड्या, ड्रेस मटेरियल्स होलसेल दरात. 2187B, Pangul Galli, Belagavi. Call on 08314207141 or 2460646.
बैठकीस उपस्थित असलेल्या शहर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या इतर पदाधिकाऱ्यांनीही यावेळी आपले विचार मांडले.
आता सगळं सविस्तरपणे सांगितलेलं आहे आणि आपण बघितलेलं आहे इलेक्शन याच्यापूर्वी पण काय झालंय काय नाही झालं आपल्या डोळ्यासमोर प्रत्येकाने हे बघितलेलं आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की जर प्रत्येकाला मोबदला दिला की बाबा त्याचं मत स्वतंत्र ठेवलं, म्हणजे तो आता नोटा पण आलेला आहे, तुम्ही जर तुम्हाला कुणालाच नाही घालायचं आहे तर आपण आपला विरोधसुद्धा आपण नोंदवू शकतो, त्यासाठी पण आपल्याला प्रोव्हिजन केलेलं आहे. तर आपण हे आता म्हटल्यासारखं की जर आम्ही 200 किंवा 300 उमेदवार बसवले तर आम्हालासुद्धा तो त्रास होणारच आहे. त्याच्यासाठी आपण विचार केला पाहिजे की जे येणारं इलेक्शन आहे आपण त्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण कसं आपली मोर्चेबांधणी आपण करू शकतो. म्हणजे कुठलाही खासदार आला तर आमच्यासाठी कोणीही मदत करणार नाही आहे, आपण बघितलेलंच आहे. आणि आपण त्यांच्याकडे जाण्यापेक्षा ज्या वेळेला त्यांनी आमच्याकडे मतदान मागायला येणार त्यावेळेला आपण ठामपणे त्यांना सांगितलं पाहिजे की तुम्ही आमच्या प्रश्नाचा बदल तुम्ही काय करणार हे पहिला क्लिअर सांगा, त्यानंतर तुम्ही आमची मतं मागायला आमच्या दरवाजात या. हे आपण ठामपणे जर आपण त्यांना सांगितलं तर नक्कीच त्याचा उपयोग होईल.
स्पीच. बैठकीला उपस्थित असलेले शहर महाराष्ट्र एकीकरण समितीचे इतर पदाधिकारी. यावेळी शहर महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.